आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील टॉप दहा बातम्या. त्याआधी सबस्क्राईब नक्की करा. शेतकऱ्यांना आनंदाची बातमी. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेतून या शेतकऱ्यांचं लाईट बिल होणार माफ. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेकरता चौदा हजार सातशे साठ कोटी रुपये अनुदान स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. मनोज जरांगेंचं नाव घेत प्रकाश आंबेडकर यांचं मोठं विधान, म्हणाले दहशत निर्माण करण्याचा. आरक्षण बचाव यात्रा समारोपीय सभा छत्रपती संभाजीनगरमध्ये पार पडली. यावेळी प्रकाश आंबेडकर यांनी संबोधित केलं. तेव्हा मनोज जरांगे यांचं नाव घेत प्रकाश आंबेडकर यांनी मोठं विधान केलं आहे. आंबेडकर काय म्हणाले, वाचा सविस्तर. शिंदे सरकारचा दुष्काळग्रस्त मराठवाड्याला सुजलाम सुफलाम करण्यासाठी मोठा निर्णय. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत तेरा सर्वात मोठे निर्णय. राज्य मंत्रिमंडळाची आज अतिशय महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत तेरा महत्त्वाचे आणि मोठे निर्णय घेण्यात आले. यामधील पहिला निर्णय हा वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास मंजुरी देण्याबाबत घेण्यात आला. राज्य सरकारच्या या योजनेमुळे मराठवाडा सुजलाम सुफलाम करण्यास सरकारला मोठं यश मिळणार आहे. मोठी बातमी, लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते सतरा ऑगस्टला जमा होणार, तीन हजार रुपये खात्यात येणार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता सतरा ऑगस्टलाच मिळणार असून याबाबत शासन दरबारी निर्णय झाला आहे. मंत्रिमंडळ निर्णय. महाराष्ट्र लॉजिस्टिक धोरण राबविणार, पाच वर्षात तीस हजार कोटींचे उत्पन्न, पाच लाख नोकऱ्या. या धोरणांतर्गत राज्यात दोन हजार एकोणतीस पर्यंत दहा हजार एकरहून अधिक क्षेत्रावर समर्पित लॉजिस्टिक पायाभूत सुविधा विकसित करण्यात येतील.